हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो हळदीचा व्हिडिओ आहे. माझ्या घरामध्ये हळदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या लग्न आहे. तर माझ्या भावाचा मुलगा प्रथमेश त्याची हळद आहे आज संध्याकाळी आणि उद्या लग्न आहे. तर हळदीचा व्हिडिओ मी आज टाकणार आहे आणि दोन दिवसां म्हणजे उद्या मी लग्नाचा व्हिडिओ टाकणारच आहे. तर माझा हळदीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.
अरे हे ते असं काय ते करता वायता परी.
ए तो बसेल तेव्हा.
परी.
हे घे ताई, घेऊ दे ना. हे
ए, प्रमोद करा करा.
सगळ्यांच्या ताटात
बस बस बस.
लई देऊ नको, लई बसा. जमतील नाही तर त्या.
ए, परी परी आहे ना घरात? परीला गाणी येतात ना? अरे त्या गा- ह्याच्यावर तरी गाणी लावा.
कशावर?
मोबाईलवर.
हे व्हिडिओ करायला सांगतात, बोलतात जास्त.
स्नेहाला स्नेहा जाऊ नको ग तुझ्या माहेराला, स्नेहा जाऊ नको ग तुझ्या माहेराला, तुझे बाबा येतील तुला घेऊन जातील, तू जाऊ नको ग तुझ्या माहेराला, स्नेहा जाऊ नको ग तुझ्या माहेराला. प्रथमेश मुंबईला पत्र स्नेहाला, स्नेहा जाऊ नको ग तुझ्या माहेराला. स्नेहा आहे लाडाची, सवय नाही कामाची, समजावून सांगा ओ प्रथमेश.
छान मस्त बोललीस मग. आता ते हळदीचं पण तुला
आता ना
नाही, त्याला नंतर आधी पहिली मुहूर्तमेढ, मग त्याला त्याला आतमध्ये चढवलं तरी चालेल.
हा, आता आतमध्येच लावू पाच पाच जण ह्याला.
नाही ना, उठा.
चला.
गणेश मंदिर, गणपती मंदिर.
घेतो मी, घेतो मी. हा, चल. तुम्ही जरा आतमध्ये.
हा ये ये.
ए ताट आणा ग. वहिनी काय मागून बघते? आता तू ना ह्याच्या पाठी राहायचं उभं.
हो, हे थोडं पुढं करायला लागेल.
ए प्रांजल, चल सुरुवात.
ए मावशी, ते मिक्स कर त्याच्यात. म्हणजे ह्याला पाच जणांनी चढवली की मग त्याच्यातली नुसती हळद काढून तिला न्यायला लागेल तुम्हाला.
तिला ह्याच्यात कर. हे
ती हळद चढवायला लागते. हा,
सगळं बांधतात.
नाही पण केलं.
जेवायचं ना समजा.
डब्यात ठेवायचं.
हा, डब्यामध्ये.
उजवा पाय ठेवा.
तिकडे का ठेवलं त्याला बाजूला?
हा.
हा
ए, ह्याला ना तोंडाला लय हळद लावू नका ग.
पैसा फंड.
का लावायची हळद, त्याशिवाय दिसणार कसा?
पण आपण नाही लावली तर वर लावणार नाही
ए मामा, ह्याचा फोटो काढ ना. एवढं मी सजवलं आणि
इच्छा का?
हे- हे- ह्याचा.
असं मी बोल ते बोल.
फक्त सिंगल त्याचा घे म्हणत होती. ह्याला पण ववाळ मावशी आणि मग ह्याला पण चढव.
घाबरला बघ. त्या ग- त- खायला नाही
गाणं म्हण मामी.
तो परीक्षेच्या टेन्शन मध्ये आहे.
मामी.
विसाती साती काठी, विसाती
साची काठी, साची साची काठी, माझी हळदीची वाटी, माझी हळदीची वाटी, हळद लावे लावा घ्या.
ए, थांबा जरा, थांबायचं.
ती आणि
लाव हे लाव त्याला. हे त्याला लाव ना.
अशी हात, असा हात लावून.
अरे कसा आला?
फोटो काढतो.
अरे फोटो. हा हा दोन मिनिट.
तुला
माझी हळदीची वाटी, हळद लावी दे कोण, हळद लावी दे कोण,
नवऱ्या बुवाची
काकी नवऱ्या मुलाची इयो काकी हळद हळद लावा थोडी, काकी हळद लावा थोडी. नवरदेवानी हात जोडी, नवरदेव हळद लाविते इयो कोण, नवरदेवाची इयो वहिनी, नवरदेवाची इयो वहिनी. वहिनी हळद लावा थोडी, वहिनी हळद लावा थोडी. नवरदेवाने हात जोडी, नवरदेवाने हात जोडी.
मामा आहे ना?
लावायची.
तिसाची वाटी मध्ये हळदीची वाटी, मध्ये हळदीची वाटी, हळद लाविते हिरो कोण, हळद लाविते हिरो कोण, नवऱ्या तुमाची हिरो बाई, नवऱ्या तुमाची हिरो बाई.
आप्पा आप्पा मुद्दाम टाकेल. तू त्या साईडला जा.
झाली तुझी?
हा, याला जाऊ दे तिकडे.
अगं ये हात कशाला असा लाव ना. हा मग काय झालं?
मला शर्टाला लागणार ना.
हात जोडी कोण हळद लाविते इयो कोण, नवऱ्या कुमाची इयो आत्या, नवऱ्या कुमाची इयो आत्या, आत्या हळद लावा जोडी, आत्या हळद जोडी, नवरदेवानी हात जोडी, नवरदेवानी हात जोडी.
वाट लागणार. मामीला माहिती आहे, मामीला.
हे श्रावणी ये ग, लाव. हे तुझं झाल्यावर श्रावणी लाव.
मागे पण लाव ग, मी थोडीशीच लावली आहे मावशी. पाठीला वगैरे लाव, त्याच्यात थोडी लावावी लागते पा- हा, चांगली.
अरे वर लाव वर.
हे वर लाव, पायाला
वरती नाही भाऊ.
अरे वर वर लावा, काय लावायचं
हे वर लावा हा.
वर काय तुम्ही तोंडाला फासता, वर कुठं लावणार? माझ्या पुढे त्याला लावली पाहिजे पूर्ण.
म्हणतो वर तिकडं.
हा, पाच बायका मामी आहे.
दिसा दिसाची काठी, दिसा दिसाची काठी, मध्ये हळदीची वाटी. श्रावणी तिकडे बघ.
फोटो घेईल ना?
वाटी वाटी, हळद लाविते इयो कोण, हळद लाविते इयो कोण, नवऱ्या मुलाची इयो काकी, नवऱ्या मुलाची ही ओ काकी काकी हळद लाव थोडी, काकी हळद लाव थोडी.
ठीक राहिला.
ईशाने हात लाव.
पाच हात लावा.
त्या वरती चला.
चला.
मंदामाई शिकलेली नव्हती का? मंदामाई अडाणी होती का? मंदामाई शिकलेली नव्हती का? मंदामाई अडाणी होती का? पालघरच्या स्टेशनापासून पाचबत्तीच्या नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा. पालघरच्या स्टेशनापासून पाचबत्तीच्या नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा.
D J Vaibhav in the mix, in the
मंदामाई शिकलेली नव्हती का? मंदामाई अडाणी होती का? काय सांगू सुमित ना, काय सांगू जयेश, काय सांगू अनिमेश ना, काय सांगू रुपेश. ना मंदामाई शिकलेली नव्हती ना, मंदाबिना मास्तर पण नव्हता ना. ना मंदामाई शिकलेली नव्हती ना, मंदाबिना मास्तर पण नव्हता ना. ना बोईसरच्या स्टेशनापासून पामटेकीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा. बोईसरच्या स्टेशनापासून पामटेकीचे नाक्यापर्यंत संगतीला माये येन काय गो मंदा.
In the
ना मंदामाई शिकलेली नव्हती का? ना मंदामाई अडाणी होती का? ना मंदामाई शिकलेली नव्हती का? ना मंदामाई अडाणी होती का? ना मंदामाई शिकलेली नव्हती का? ना मंदामाई अडाणी होती का? ना मंदामाई शिकलेली नव्हती का? ना मंदामाई अडाणी होती का?
रिक्षाला गेलो तर हात करता, रस्त्याला गेलो तर डोला मारतो. रिक्षाला गेलो तर हात करता, रस्त्याला गेलो तर डोला मारतो. एकटीला जीव माया धक धकला, बाबाला सांगू का माया वागला.
A J A J.
आया माया संकेत पाठी लागला, आया माया संकेत पाठी लागला, आया माया संकेत पाठी लागला, आया माया संकेत पाठी लागला.
भिऊ नको पोरी तू हांग करना, कॉलेजला जाऊन तू हांग सराना. भिऊ नको पोरी तू हांग करना, कॉलेजला जाऊन तू हांग सराना.
कॉलेजला आलो का मग फिरत.
ट्युशनला बोलू का मला घोरत, कॉलेजला आलो का मग फिरत, ट्युशनला बोलू का मला घोरत. मित्राला बघून मला काय बोललाय, दादाला हांगू का काय चाललाय, आया माये संकेत पाठी लागलाय, आया माये संकेत पाठी लागलाय, ना आया माये संकेत पाठी लागलाय, आया माये संकेत पाठी लागलाय.
आई माझी महेश पाठी लागलाय, आई मला महेशने पैंजण केलं. आई माझी महेश पाठी लागलाय, आई मला महेशने पैंजण केलं. आई मला बुलेट बसविली, शिरसाट नाक्यावर उतरविली. आई मला बुलेट बसविली, शिरसाट नाक्यावर उतरविली. न डोंगरान मोर नाचला, कैसा कवला फुलेला. डोंगरान मोर नाचला, कैसा कवला फुलेला.
पिवली पाड्यानशी महेश तुंगारला निघाला, पिवली पाड्यानशी महेश तुंगारला निघाला. गणपतीचे मकरासाठी त्याने केलीचा खांब आणला, गणपतीचे मकरासाठी त्याने केलीचा खांब आणला.
न डोंगरान मोर नाचला, कैसा कवला फुलेला. डोंगरान मोर नाचला, कैसा कवला फुलेला.
ए जीव माया चढलाय तुये वरी गो, मन माया पडलाय तुये वरी. जीव माया चढलाय तुये वरी गो, मन माया पडलाय तुये वरी. तुये हटी आणली मी पोंपोम गाडी गो, आकू तो गदले ताऊ डानू काडी शाली. तुये हटी आणली मी पोंपोम गाडी गो, आकू तो गदले ताऊ डानू काडी.
हे आया माया दौलत पाठी लागलाय, आया माया दौलत पाठी लागलाय, आया मला दौलत डोला मारलाय, आया मला दौलत डोला मारलाय.
अर्णाला चल ग सोनू पाण्यामनी खेळू, एकमेकाला एंगान घेऊन वालू मनी लोलू. अर्णाला चल ग सोनू पाण्यामनी खेळू, एकमेकाला एंगान वालू मनी लोलू.
हे आया माया दौलत मला जीव चढलाय, आया माया दौलत मला जीव चढलाय.
आया माया चालली व मन पडेला, आया माया चालली व मन पडेला.
दौलत.
गोशाली गोशाली तू ये व मन पडेला, आया माया तू ये व मन पडेला. हाताला धरून वाढविलं तुला, अंगा खांद्यावर खेळविलं तुला. ए हाताला धरून वाढविलं तुला, अंगा खांद्यावर खेळविलं तुला. नाच का डोलीना बसून परका केला ग, लिंबू कापला रस गलू लागला. हे लिंबू कापला रस गलू लागला गो, लिंबू कापला रस गलू लागला. हे लिंबू कापला रस गलू लागला गो, लिंबू कापला रस गलू लागला. काग तू रडते काजलचे आई, काग तू रडते काजलचे आई, न ज्याची होती त्याने घोड्यावा बसून नेली गो, ज्याची होती त्याने टांग्यानं बसून नेली. काजल की तुझं लाडकेलं कौल, मोत्याचं घास फिरमान भरवलं. हे काजल की तुझं लाडकेलं कौल, मोत्याचं घास फिरमान भरवलं. ना आठवण येता पाणी आलं गोल्यान र, लिंबू कापला रस गलू लागला. हट तुझी घेतय गणपत सारा, सुखान नंद पोरी सासरे घरा. हट तुझी घेतय गणपत सारा, सुखान नंद पोरी सासरे घरा. ना देखीचा धनगाचा पाहुणा घेऊन गेला गो, लिंबू कापला रस गलू लागला.